ऑस्ट्रेलियाचा दौरा सुरू झाला आणि परीक्षेचा पहिलाच पेपर गणिताचा असावा तशीच अवस्था आपल्या संघाची झाली. खरं तर ऑस्ट्रेलिया पद्धतशीरपणे वर्षानुवर्षे हे करत आलेलं आहे की पाहुण्या संघाला पहिला सामना पर्थच्या वेगवान आणि बाउन्सी खेळपट्टीवर द्यायचा, जेणेकरून अशा खेळपट्ट्यावर खेळण्याचा अनुभव नसणारा संघ पहिल्याच सामन्यात पराभव तर ओढवून घेतोच, त्याचबरोबर मानसिकदृष्ट्याही सुद्धा हारतो. तशीच अवस्था काही आपली झाली. भलेही आपल्या संघात कितीही दिग्गज असू दे, परंतु ऑस्ट्रेलियातल्या बाउन्सी खेळपट्ट्याशी जुळवून घ्यायला वेळ जातोच. त्यातच भरीत भर म्हणून पाऊस आला. म्हणजेच मुळात अवघड गणिताचा पेपर पहिलाच आणि त्यातच सुपरवायझर कडक यावा तशी अवस्था झाली. पावसाळी वातावरणात महत्त्वाचा टॉस हरण्याची आपल्या कर्णधाराची परंपरा ही कायम आहे. अशा वातावरणात मग स्टार्क आणि हेझलवूड यांना खेळणं म्हणजे आगीतून चालण्यासारखी परिस्थिती होती. रोहित शर्मा गॅपनंतर चाचपडणार हे गृहीत होतं आणि ऑफस्टंप बाहेरच्या चेंडूवरती तो सापडला. त्याच्या पाठोपाठ बहुचर्चित असणारा विराट ही भोपळा न फोडताच माघारी परतला. गिलही गेल्यानंतर तीन आपले स्टार अगदी पहिल्या 10 षटकातच गायब झाल्यानंतर मग पावसाचा खेळ सुरू झाला आणि मग आपला संघ जो मागं पडत गेला तो पावसाचा ब्रेक आणि मग ऑस्ट्रेलियाची वरचढ होत जाणारी कामगिरी याचं समीकरण आपणाला शेवटपर्यंत जमलंच नाही. खरं तर कशाबशा आपणाला ब्रेकनंतर कधी 45 तर कधी 35 तर कधी 26 अशी समीकरणं आपणाला मिळत गेली. डकवर्थ लुईस आणि स्टर्न यांच्या अवघड असणाऱ्या समीकरणात आपला संघ अडकला आणि मग आपण काढलेल्या टार्गेटपेक्षाही कमी टार्गेट ऑस्ट्रेलियाला मिळालं. खरं तर या खेळपट्टीच्या खांद्यावरती वाढलेल्या ऑस्ट्रेलियांच्या फलंदाजांना या खेळपट्टीवर आपली गोलंदाजी खेळणं फारसं अवघड नव्हतं आणि त्यांनी ते दाखवून दिलं. खेळपट्टी कितीही बाउन्सी असू दे, ते दररोजच अशा प्रकारच्या खेळपट्टीवर खेळतात, त्यामुळे आपली गोलंदाजी त्यांनी सहज खेळून काढली आणि पहिल्या सामन्यात दणदणीत विजय मिळवला. एकंदरीत हा सामना आणि हा दौरा आपल्यासाठी कुठली आव्हानं उभी करणार आहे हे स्पष्ट आहे. पहिल्या सामन्यात हे सिद्ध झालं की आपण लो आणि स्लो खेळपट्टीवरचे दादा असलो तरीही ऑस्ट्रेलियाला गेलो की आपण गांगारतो आणि कांगारूंच्या पुढे आपण शरणागती पत्करतो, तशी अवस्था यावेळेला होती. आपल्यांना संघाला सेट व्हायला वेळ लागतो. पहिल्या सामन्यात कधीही आपल्या संघाला कुठल्याही परदेशी दौऱ्यावरती मग तो दौरा इंग्लंडचा असू दे, दक्षिण आफ्रिका असू दे किंवा न्यूझीलंड असू दे, तिथल्या खेळपट्टीवर जुळवून घ्यायला वेळ जातोच आणि तशीच अवस्था याही सामन्यात आपली झाली. लवकरच आपली गाडी रुळावरती येईल, कारण आगामी T20 आणि एक दिवसीचे विश्वचषक तोंडावरती आहेत. त्यामुळं आपलं कॉम्बिनेशन व्यवस्थित होण्यासाठी आपली खरी कसोटी या दौऱ्यावरती लागणार आहेच. आणि सुरुवातीच्या पहिल्याच घासाला आपणाला खडा लागलेला आहे. बघूया आता पुढचं जेवण आपण कशा पद्धतीने घेतो ते.